याच्यापूर्वी सुद्धा कृषीमंत्री खूप झाले ना महाराष्ट्रामध्ये. पी के सावंतापासून जे आहेत कृषीमंत्री होत आलेले आहेत. देशाचे सुद्धा कृषीमंत्री शरद पवार साहेब झालेले. तर असं एखाद्या खात्याच्या संदर्भामध्ये असं होतं काय, असं काही मला वाटत नाही. काय काही काही घटना घडत असतात काही लोकांच्या बाबतीमध्ये, त्यावेळेला काही निर्णय होतात, एवढंच त्याचा अर्थ आहे. त्याच्यासाठी कुठलंही खातं जे आहे ते चांगलंच आहे आणि त्याच्यामध्ये काम करायला वाव असतं.
विरोधक समाधानी नाहीत. विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते पत्ते खेळताना आढळून आले, खातं बदलून काय होणार आहे, त्यांचा राजीनामा पाहिजे अशी मागणी पुन्हा एकदा होत आहे.
विरोधी पक्ष जे आहेत त्यांचं कामच आहे सरकारच्या विरुद्ध किंवा त्या कुठल्याही निर्णयाच्या विरुद्ध बोलणे. त्याच्यामध्ये नवीन काय आहे? आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेला आम्ही सुद्धा तेच करत होतो. सरकारच्या विरुद्ध बोलणं, त्यांना धारेवर धरणं, हे तर खरं विरोधी पक्षाचं काम आहे.
साहेब, मालेगाव बॉम्बस्फोटाचा काल निकाल लागला. सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, परंतु त्याच दरम्यान एक अधिकारी होते की त्यांनी असं सांगितलं, इन्स्पेक्टर होते मुजावर म्हणून, त्यांनी सांगितलं की परमबीर सिंग यांनी मोहन भागवत यांना पकडून आणा अशा स्वरूपाचे त्यांना आदेश दिले होते, असे त्यांनी प्रेसला माहिती दिली.
असं ह्या गेल्या 15 दिवसामध्ये 2 बॉम्ब स्फोटच्या संदर्भामध्ये निकाल लागला. एका बॉम्ब स्फोटच्या बाबतीमध्ये तर ज्यांना पकडण्यात आलं होतं ते 15-17 वर्ष जे आहेत तुरुंगात राहिले आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काहीच दोष नाही. आता इथे सुद्धा आहे, या कर्नल पुरोहित असेल, साध्वी प्रज्ञानंद,
प्रज्ञा सिंह.
प्रज्ञा सिंह ठाकूर, हे सुद्धा जे आहेत 7-8 वर्ष जे आहेत जेलमध्ये त्यांना पण राहावं लागलं, अडचणीतून जावं लागलं आणि नंतर सांगतात की त्याच्यात काही तथ्य नाही. मला हे कळत नाही की लोक जेलमध्ये राहतात आणि नंतर 7-7, 10-10 वर्ष आतमध्ये राहिल्यानंतर त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा रीतीचा हे येतो. एक तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे, चुकीचे लोक पकडले गेले आणि अधिक काळ तुरुंगात राहण्यासाठी जे लाहोर राहावं लागतं, त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता का आहे का, याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज आहे. कारण आयुष्यातली 7 वर्ष 10 वर्ष 17 वर्ष, मी स्वतः गेलो 2.25 वर्ष. किती मनस्ताप, किती त्रास, किती या केसेस, आणि शेवटी सांगतात की काही नाही जा. तर हे जे नुकसान जे होतं शारीरिक, मानसिक, आर्थिक, समाजामध्ये सुद्धा ते घरातील लोकांना त्रास होतो. आणि नंतर जे आहे म्हणजे मला थोडंसं विचित्र वाटतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये की मग एवढे वर्ष जे आहे त्यांना जेलमध्ये का ठेवतात, हा विषय जे आहे माझ्या मनामध्ये. पण एक आहे, शेवटी कोर्टाचा जो निकाल लागला तो तर मान्य करायलाच पाहिजे आपल्याला.
आपण म्हटलं न्यायव्यवस्थेत बदल केला पाहिजे, नेमकं अपेक्षित काय झालं?
अपेक्षित म्हणजे असं आहे की तुम्ही 15 वर्ष, 17 वर्ष, 10 वर्ष लोकांना आतमध्ये ठेवा आणि नंतर सांगा की तुम्ही निर्दोष आहे, म्हणजे काय? याला जबाबदार कोण? त्याच्या आयुष्याची धूळधाण होते, त्यांची प्रगती खुंटते, त्रास होतो जेलमध्ये, सामाजिक, आर्थिक, मानसिक सगळा त्रास, त्याला जबाबदार कोण आहे मग? हा एक वेगळा प्रश्न जे आहे समाजापुढे जे आहे आणि देशापुढे मला आहे असं मला वाटायला लागलं.
दुसरी बाजू,
पण याच्यात ATS सारखी, ATS, SBI, NIA सारख्या यंत्रणांनी चौकशी केली, या सगळ्यात चांगल्या यंत्रणा म्हटल्या जातात, अशा पद्धतीने जर होत असेल तर मग या यंत्रणांवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
मला पुढचं काय मला माहित नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की एक तर कोर्टाने तर प्रत्येक गोष्ट पडताळून पाहिलेली आहे, त्याच्यानंतर निर्णय आला तो मान्य करायला पाहिजे. पण मग चुकीची माणसं पकडली गेली, मग ती कोणी पकडली? आता वेगवेगळ्या संस्था आहेत, कधी इकडचे पोलीस काम करतात, कधी दिल्लीतले पोलीस, सेंट्रल गव्हर्नमेंटचे पोलीस काम करतात. ते करतात काय मग? आणि त्याची काही जबाबदारी कोणाची फिक्स आपण करणार आहात की नाही मग? हा एक नवीन मुद्दा जो आहे माझ्या डोक्यामध्ये येतो आहे सतत की जे निर्दोष सुटतात त्यांच्या आयुष्याचं जे आहे गेलेले वर्ष कोण परत आणून देणार?
साध्वी प्रज्ञा सिंग पण हेच सांगत होतं की आम्हाला याच्यामध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवण्यात आलेलं आहे, अडकवलं जात आहे. म्हणजे यंत्रणा कुठल्या वेगळ्या हेतून काम करते असं वाटतं का?
आता हे ठीक आहे, ते सुरू झाले, परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्यायव्यवस्थेवर आहे आणि न्यायव्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे.
सर, धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात यांचा कमबॅक होऊ शकतो का? कारण लॉबिंग केलं जात आहे, त्यांनी दोनदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. काय वाटतंय तुम्हाला याच्यात?
मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. मी वर्तमानपत्रातून वाचतो, त्यांनी भेट घेतली, त्यांनी भेट घेतली. शेवटी मगाशी त्याचं उत्तर मी दिलेलं आहे. ते उपमुख्यमंत्री त्या पक्षाचे, त्या घटकाचे मुख्यमंत्री बसून ठरवतात काय करायचं, कोणाला नेमायचं, कोणाला काय खातं द्यायचं, कोणाला बाजूला ठेवायचं. त्याच्यावर मी काय उत्तर देणार?
साहेब, आता कृषी खाता प्रताप मामा भरणे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करतोय. सक्षम आहेत ते, न्याय देऊ शकतात असं वाटतंय आपल्याला? ते सक्षम आहेत आणि न्याय देऊ शकतात असं वाटतंय का?
असं आहे की भरणे मामा सुद्धा ग्रामीण भागातून आलेले आहेत. ते का नाही न्याय देऊ शकणार? ज्या वेळेला आम्ही ह्या सरकारमध्ये आलो प्रथमतः BJP Shinde यांच्याबरोबर, त्यावेळेला मला अजितदादाने सुद्धा जे आहे जी खाती वाटायला आली होती, फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीची खाती माझ्यापुढे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या. तर त्यावेळी मी जेव्हा चर्चा करत होतो त्यांनी मला खूप आग्रह केला की खातं मोठं आहे, चांगलं आहे, घ्या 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 घ्या. खूप आग्रह त्यांनी माझ्यासाठी. पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे, शेतकऱ्यांबरोबर राहिलेला आहे, त्याला त्याची जास्त माहिती आहे, काय त्यांच्याकडे ते खातं गेलं पाहिजे. आता माझं काय, माझं तर अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य मुंबईमध्ये गेलं. मुंबई महापौर, आमदार आणि अमुक काय आहे. माझी शेतीवाडी आहे, मी शेतीवाडी करतो. जवळजवळ वडिलांची पण आमची होती. आता सुद्धा जे आहे 70 पासून मी काही शेती घेतल्या ते करतो आहोत. पण तरीसुद्धा ती माहिती हां.